शाळकरी मुलांनी एका वर्गमित्रावर धारदार शस्त्राने हल्ला केला. फक्त थोडं भांडण झालं आणि हातात सुरी केली, रक्त सांडलं. हा कोणता काळ आला आहे? बालपणात आता निरागसता नाही तर हिंसक प्रवृत्ती वाढते आहे. आज प्रश्न फक्त त्या मुलांचा नाही, प्रश्न आहे आपल्या समाजाच्या आरशात उमटलेल्या विकृत प्रतिबिंबाचा. नमस्कार, मी कनिष्का आणि तुम्ही पाहत आहात Maval Online. आज आपण बोलणार आहोत मुलांमध्ये गुन्हेगारी प्रवृत्ती का बळावत आहे, पालकांनी काय करावं आणि मुलांनी स्वतःकडून काय शिकावं. मंगळवार सात ऑक्टोबर दुपारी सुमारे बारा वाजता तळेगाव चाकण रोडवर धक्कादायक प्रकार घडला. शाळकरी विद्यार्थ्यांमध्ये भांडण झालं आणि त्याच क्षणी दोन अल्पवयीनांनी वर्गमित्रावर धारदार शस्त्राने वार केला. या मुलावर झालेल्या या हल्ल्याने तळेगाव हादरला आहे. दोघांवर पोलीस गुन्हा दाखल करून तपास करत आहेत. हे फक्त एक प्रकरण नाही, अशी प्रकरण आता जवळपास दर आठवड्याला कुठेतरी घडताना दिसतात. शाळा म्हणजे शिक्षण, संस्कार आणि मैत्रीचं स्थान असायला हवं होतं, पण आज शाळांच्या गेट बाहेर भांडण, व्हिडिओ शूट, हिंसा हे शब्द ऐकू येतात. का होतंय असं? का हातात पुस्तकांऐवजी सुरी येत आहे? का मोबाईलमध्ये हिंसेचे गेम्स आणि व्हिडिओज मुलांचं वास्तव बनले आहेत? आदर, संयम, सहानुभूती हे शब्द आता पुस्तकात राहिले आहेत. घर, शाळा, समाज सगळीकडे रागच जास्त, समजूत कमी. टॉपर व्हा, बेस्ट बना या शर्यतीत हरल्यावर मुलं तुटतात आणि राग हिंसेत बदलतो. पालकांनी मुलांना फक्त शिकवायचं नाही, ऐकायचंही आहे. त्यांचे मित्र कोण आहेत, ते काय बघतात, कोणते गेम्स खेळतात हे जाणून घ्या. तू काय केलंस विचारण्यापेक्षा तू असं का केलंस हे विचारणं महत्वाचं. त्यांना वेळ द्या, त्यांचं मन समजून घ्या. सकाळी शाळेच्या डब्यासोबत थोडे प्रेमाचे वाक्यही द्या. मित्रांनो, राग आला तर शस्त्र नव्हे शब्द वापरा. तुमचं बळ तुमच्या विचारात आहे, हातातल्या शस्त्रात नाही. भांडण टाळणं म्हणजे भित्रेपणा नाही, ती एक ताकद आहे. जर कोणी त्रास देत असेल, शिक्षक, पालक किंवा विश्वासू व्यक्तीशी बोला. सतत सोशल मीडियावर हिंसक कंटेंट बघणं थांबवा, कारण मनात जे पेराल तेच वर्तनात उगवेल. प्रत्येक शाळेत काउन्सिलिंग सिस्टम असायला हवी. सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवरून बालकांवर होणारा प्रभाव कमी करण्यासाठी नियम, नियंत्रण आणि जागरूकता हवी. मित्रांनो, ही घटना फक्त एका मुलाची नाही, ही आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. मुलांना दोष देणं सोपं आहे, पण त्यांना योग्य दिशा देणं ही आपली जबाबदारी आहे. मी कनिष्का, Maval Online वरून तुम्हाला सांगते, विचार करा, बोलून घ्या आणि मुलांपर्यंत माणुसकी पोहोचवा. हा व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा. आमच्या यूट्यूब चॅनल Maval Online subscribe करायला विसरू नका, कारण इथे प्रत्येक बातमी फक्त सांगितली जात नाही, सोप्या भाषेत समजावून सांगितली जाते.